होणार आहे. मला वाटते की लातूरचे सुद्धा मोठे नेते, दिग्गज नेते, त्याच्यानंतर अमरावतीचे मोठे दिग्गज नेते, त्याच्यानंतर चंद्रपूरचे दिग्गज नेते, असे अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते shivsena भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज तर मला वाटते की एक ना आपण घोषित झाला असेल, सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा प्रवेश मला वाटते निश्चित झालेला आहे. आणि या आठ दिवसामध्ये एवढा मोठा स्फोट होऊन जाईल की मला तरी वाटते की काँग्रेस संपुष्टात, काँग्रेस राहणारच नाही. आणि या ठिकाणी या हिंगोली लोकसभेवरती सन्माननीय आमचे जे खासदार आहेत, पुन्हा दोन हजार चोवीस ला शिवसेनेचा भगवा सन्माननीय खासदार साहेबाच्या हातामध्ये ही हिंगोलीची जनता देणार आहे. अहो एक ध्यानात ठेवा, तुम्ही बघितलं असेल, तुम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघताय, रोज एकही दिवस खाली नाही की असा एखादा दिवस मला तुम्ही सांगा या महिन्याभरातला की शिवसेनेमध्ये पूर्ण इनकमिंग चालू आहे. अलग लक्षात, उधर से आउट गोइंग और इधर इनकमिंग. ऐसी अभी तुम्हारे माहिती के लिए उधर तो उबाठा फबाटा फबाटा कोणीकडे गेलाय, धुरळा वाजलाय, सगळा फोफाटा झालाय द्यायचा. त्याच्यामुळं काही नाही. काल परवा तुम्ही बघितलं असेल कसे त्याला पदाधिकारी बदलणं लागायलेत, कशी त्याच्यावर वेळ आली. त्याच्यामुळं shivsena ही सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक आहेत आम्ही. त्याच्यामुळं मला वाटते की या लोकांनी जे काही राहिलेले उरलेले सुरलेले आहेत त्याला सुद्धा विनंती आहे की आता दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे, इमाने इद्वारे इकडे काम करा, पुढच्या वेळेस तुम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही देऊ.